ग्रामपंचायत आळे व रूपश्री महिला विकास संस्था या दोन्हींच्या अंतर्गत महिला सबलीकरणाच्या दृष्टीने महिलांसाठी ब्युटी पार्लर व टेलरिंग प्रशिक्षण कार्यक्रम आळे ग्रामपंचायतच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय. आळे येथील या ट्रेनिंगसाठी एक मूकबधीर महिला देखील येते. या मूकबधीर महिलेला या ट्रेनिंगमध्ये अतिशय उत्तम पद्धतीचं शिक्षण देऊन हावभावाद्वारे त्यांना टेलरिंग काम शिकवण्यात आले व त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीचं शिवणकाम देखील केलेलं पाहायला मिळालं. यावेळी ह्या मूकबधीर महिलेला कशा पद्धतीने ट्रेनिंग दिलं आणि त्यांनी कशा पद्धतीने कपडे शिवले हे त्या संस्थेच्या शिक्षिका यांनी सांगितले. त्याच पद्धतीने त्या महिलेने कशा पद्धतीने कपडे शिवलेत हे देखील आपण पाहूयात. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे पिंपरी पेंढार प्रतिनिधी गणेश पोटे यांनी.
ही जी मुलगी आहे.
मॅडम, यांना ऐकता येत नाही आणि बोलता येत नाही. तुम्ही नेमकी यांना शिवण क्लास शिकवला कसा आणि काय प्रतिसाद वाटतो तुम्हाला? तालुक्यात पहिल्यांदाच भेटला असेल माझ्या मताने तुम्हाला असं व्यक्ती का त्याला तुम्ही ट्रेनिंग देऊ शकलाय?
खरं तर ज्यावेळेस आमच्याकडे ॲडमिशन झाले ना, त्यावेळेस आमच्या लक्षात आलं का एक लेडीज अशी आहे आपल्याकडे की तिला ऐकताही येत नाही आणि बोलताही येत नाही. पण आम्ही म्हटलं नाही, आपण पाहूया ना आपल्याला किती प्रयत्न करता येत आहेत. मग आम्ही तो प्रयत्न केला आणि आमचे ह्या शिक्षक आहेत कविता मॅडम, ह्यांनी खूप सुंदर प्रयत्न केला. करत होतो त्या खरं शिवतायत आणि हे हा प्रिन्सेस ब्लाऊज इतका सुंदर शिवलाय, ड्रेस पण त्या लेडीजने शिवलेले आहेत आणि अतिशय उत्तम पद्धतीने शिवतीये. म्हणजे इच्छा असेल तर मार्ग नक्कीच आहे.
आणि ज्याला ऐकायला येतंय, बोलता येतंय त्याला आपण सांगू शकतो असं नाही असं कर. परंतु एक सुई हाताला लागण्याचं किंवा अन्य काही कारण किंवा त्यांना कसं का कटिंग करायचं, कसं काय करायचं यातून एकदम जिकरीचं काम आहे. तुम्ही यातून एक चांगलं त्यांना शिक्षण दिलं आहे. तुम्ही यापुढे पण त्यांना काही शिक्षण देण्याचा प्रयत्न करणार आहात का?
हो, नक्कीच नक्कीच. कारण की अशाच लेडीजला पुढं आणणं हे आमचं खरं तर हे कर्तव्यच आहे. समाजातील प्रत्येक घटकाचं हे कर्तव्य आहे की जो दुर्बल घटक असेल त्याला पुढे आणा तुम्ही, त्याला जी गरज आहे ती गरज त्याच्यापर्यंत न्या. आम्ही ज्यावेळेस ॲडमिशन घेतो ना सर, त्यावेळेस एवढं एक वाक्य नेहमी सांगतो की जी इथं गरीब महिला असेल, जी परित्यक्ता असेल, जी विधवा असेल, तिच्यापर्यंत हा मेसेज पहिला पोचवा. आणि अक्षरशः आमच्या ह्या क्लासमध्ये अशा महिला मिळाल्या आम्हाला, तर आम्ही विशेष त्यांच्याकडे लक्ष दिलं. एक हावभावाद्वारे ह्या महिलेला आम्ही शिकवलं गेलं आणि त्याचं श्रेय आमच्या शिक्षकाला आहे. म्हणजे आमच्या शिक्षकांनी खूप सुंदर पद्धतीने तिला हँडल केलं आणि त्या पद्धतीने ती पुढे गेली.
ताई, तुम्ही वडगाववरून भेट देण्यासाठी या आळेगाव ग्रामपंचायतच्या या उपक्रमासाठी आला आहात. या महिला मुकबधीर आहे, यांच्या नेमकी प्रतिसाद एक चांगल्या प्रकारे त्यांनी एक शिवणकामचा चांगल्या प्रकारे एक आदर्श तालुक्यापुढे ठेवला आहे. काय सांगशाल?
नक्कीच मला आज सर्वप्रथम खूप आनंद होतोय की आज तालुक्यातली एक मूकबधीर महिला आज आपल्या गावामध्ये वडगाव आनंदमध्ये एक मुलगी होती, ती या प्रकारे शिकलेली आहे. तशीच ही जिल्ह्यात मला म्हणजे तालुक्यात सांगायला आनंद होतो की मूकबधीर महिला असूनही कला प्रत्येकामध्ये असते. आज ती इथे येऊन इशाऱ्यांनी आज ह्या सगळ्या गोष्टी शिकली. आज इतकं सुंदर तिने हा प्रिन्स कटचा ब्लाऊज शिवलाय. मला दाखवायला आनंद होतोय तुम्हाला की कोणीच कमी नसतं. आज ह्या महिलेने प्रूव्ह करून दाखवलंय. आज मास्कही तिने शिवलाय आणि ड्रेसेसही शिवलेत. आज तिच्या कला तिने वाव दिलाय आणि खरोखर तालुक्यामध्ये हे उदाहरण आहे की आज महिलेला जर आज आपण सगळ्या ग्रामपंचायतींनी सपोर्ट केला तर कुठलीच महिला सक्षमीकरणापासून बाजूला राहू शकत नाही. आज हे उत्तम उदाहरण आहे आळे ग्रामपंचायतीचं. खरंच मी कौतुक करते आणि ह्या महिलेचंही कौतुक करते की तिने आज 4 ड्रेसेस, 3 ब्लाऊज, 1 वन पीस या सगळ्या प्रकारचं शिवण तिने अतिशय उत्कृष्ट केलंय. त्यामुळे मी आळे ग्रामपंचायतीला आणि त्यांच्या सगळ्या बॉडींना, बावळताईंना धन्यवाद देते.
तालुक्यातल्या काही महिलांना तुम्ही पुढे आणण्याचा प्रयत्न करत आहात का या उपक्रमाच्या माध्यमातून? काही सांगू इच्छिता का? तालुक्यातील महिला पुढे यावा आणि त्यांना काहीतरी सक्षमीकरणाच्या पावलाच्या दृष्टीने काही विचार करणार आहात का? किंवा तुम्ही तालुक्याच्या एक ठिकाणी एक मोठा मेळावा किंवा महिलांच्या दृष्टीने काही हे करणार आहात का?
नक्कीच तालुका महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने आज प्रत्येक ग्रामपंचायत, आमची आळे ग्रामपंचायत, संतवाडी, कोळवाडी, बोरी, वडगाव आनंद, आज पिंपरी ह्या सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये हे प्रशिक्षण चालू आहे. वडगाव आनंदला हे सुरुवात झाली आहे. सुरुवात झाल्यानंतर मी माझ्या सगळ्या मैत्रिणी सदस्यांना बोलून हे उपक्रम दाखवले. रूपश्री संस्थेने खूप मोठा हातभार या कार्यक्रमासाठी लावलेला आहे आणि सक्षमीकरणाचं पहिलं पाऊल म्हणून तुम्ही बघितलंय आज एक मूकबधीर महिला आज कॉलेजच्या युवक युवती ज्या महिला मुली आहेत किंवा ज्या साठीच्या महिला आहेत त्या सुद्धा येऊन आमच्यामध्ये पार्टिसिपेट करताय. आज मला सगळ्यांना संदेश द्यावासा वाटतोय की तालुक्यामध्ये सक्षमीकरणाची ही चळवळ खूप अतिशय स्ट्रॉंग पद्धतीने चालू झाली. आज आम्ही या उपक्रमासाठी अमोलदादा असतील, अतुलदादा असतील, आशाताई असतील, प्रत्येकाला परस्पर भेटून या सक्षमीकरणाला त्यांनी मुलांसाठी एक मार्केटिंगसाठी एक वेगळं खुलं व्यासपीठ तयार करून द्यावं यासाठी मी नक्कीच प्रयत्न करीन आणि तेही आम्हाला मदत करतील.
ताई, हे जे टेलरिंगचं क्लास असेल किंवा महिला असतील यांना आता तुम्ही शिवणकाम देत आहात, पण यापुढे मार्केट उपलब्ध किंवा मार्केटिंगच्या दृष्टीने काय विचार केला आहे का?
मार्केटिंगच्या दृष्टीने म्हणजे महिलांसाठी आम्ही प्रयत्न करणारच आहेत. आणि जसं देवकर मॅडमनी सांगितले की आपण काय करू, तालुक्यात पूर्ण मार्केटिंग यांच्यासाठी हे करू. आणि समजा आता परकरच शिवू, बऱ्याच अशा ग्रुप करून शिवले तर त्याला मार्केटिंग, परत वेगळे वेगळे ड्रेस शिवले तर त्याचं म्हणजे असं त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देऊ. आणि हां, माझ कॉन्टॅक्ट करू आणि त्यांच्यासाठी प्रयत्नात आम्ही आहोतच.
ताई, तुम्ही नेहमीच महिलांच्या वाहूसाठी हे जे उपक्रम राबवला आहे एकदम आनंदाचा आहे, परंतु ही व्यक्ती ऐकू शकत नाही किंवा बोलू शकत नाही, यातून नेमकी शिक्षकांनी शिकवलंय त्यांना काय काय सांगशाल तुम्ही यांच्या बाबतीत?
आता ही महिला आपण समोरच्या महिलेला आपण बोलू शकतो की असं कर तसं कर, तिला आपण नुसतं इशारे करून सांगतोय तरी ती एवढं म्हणजे मेहनतीने शिकते खूप. म्हणजे आज मी स्वतःने हे ब्लाऊज शिकलेली आहे. हे ब्लाऊज तिने जवळजवळ 4-5 दिवस परत लेट आली आणि त्याच्यात एवढं कवर केलेलं आहे तिने, खूप छान शिवलेलं आहे. आम्हाला याचा खूप आनंद होतो, बाकीच्या महिलांपेक्षा ती शिकलेली आहे, त्याच्यात खूप आनंद होतो आम्हाला.
तुम्ही ज्या हा निधी खर्च केलेला, नक्की तुम्हाला समाधान आहे का?
हो हो, नक्की समाधान आहे. आज मुकबधीर मुलगी शिक.